नावाच्या दोन बावल्या आजवरी जगामध्ये खेळ खेळल्या. छोट्या मोठ्या आणि चिमुकल्या. आई दे ग आई दे मनी बसल्या. चौतीस अन चौतीस, आठ अन सहा, चौसष्टच झाले आज. बघू नको, लाईक कमेंट कर. अरे करा रे लाईक कमेंट.
कर रे लवकर लाईक कमेंट कर ना. कोण आहे तर? कर रे बाबा, लाईक कमेंट कर रे प्लीज. होय होय माय, जेवण झालं. लाईव्ह त्यानं दिले न लाईव्ह बंद करून टाकलं. आधीच होते न पाच लाईक त्यानं दिले होते न बंद करून टाकलं मी. काही नाही यूज भेटले हो माय एवढे. फोटो काढू का हा? विमलबाई, फोटो काढू का सांग लवकर, का राहू देऊ? लवकर कर कमेंट.
घेऊन घेऊ काय म्हणे दहा लाईक मॅड जाऊन फोटो हटो. बरं बरं. काही गरज नाही माझ्या संग बोलायची, कोण नाही लागत मी. हटो लाव माय फोटो. तर कोणाला खाऊ घालणार नाही, कोणाचे कपडे धुणार नाही, कोणाचं काय करणार नाही. हो, लाईक कर व माय. फोटो हटवला ना, लाईक कर ना व बाई. बरं माय, केलं लाईक, परत घ्यायच्या आधी लाईव्ह बंद केली. हो, मग काय तर, नाही तर ना घेऊन घेऊन घेत होता रात्रीच्या सारखा लाईक. त्याले तेच धंद्यात लाईक घ्यायचे आणि लाईक द्यायचे, असे धंदे चालू केले त्यानं. म्हणून म्हटलं डबल मग लाईव्ह म्हटलं हे केली. लाईक दे माई विमलबाई. दिलं माईनं. कर आता पटपट कर, कमेंटा कर. काहीच नाही यूज भेटले व बाई, पन्नासही नाही भेटले व, तीसच भेटले. तीसच यूज भेटले व माय अर्धा घंट्याचे. काही बापा.
आज हे आहे ना पोळा, म्हणून चालू आहे.
हम्म, माय लाईक कसं काय कर करना काय माहीत बाई. काय माहीत कसं काय घेते बाई लाईक. कॅ कॅम्प्युटर वरून घेते ना हो माय. कॅम्प्युटरवर बरोबर घेता येते म्हणतात लाईव्ह चोरून. कोणाचे बी असू दे, घेता येते. तो कॅम्प्युटरवरूनच घे घेत अशीन. म्हटलं बापा आपण बंद करावं आता, जाऊ दे, अर्धा घंटा झाला म्हटलं, जाऊ दे, बंद करा आणि डबल चालू करा म्हटलं. येतेच आपली इमलबाई. बरोबर करतात माहिती आहे कॅम्प्युटरवर. एक पोळी नाही धकली बाई, काय जिंदगी झाली काय माहीत. जेवणच नाही चाललं, लयच लागलं मले. अहो माय कसं करावं बाई, काय झालं? काय झालं आता तुले? कसं करावं बाई म्हणतं. कोणीच तर नाही आलं कमेंट करायला, तिघ जण हात वर. काही कमेंट करून नाही राहिले, तोंड पाहायला येतात आणि ऐकायला येतात. लबाड चोर, चुगली चोर, लबाड चोर.
कराच नाही लागत पुऱ्या आणि हेन ते. टिबल टिबल खायले, एक चौबल खायले. कोण करणार आहे? मी काहीच करू शकत नाही संध्याकाळी. आपल्याला खाणं नाही, मी कायले करू काही? सांग ना व माय बिचारे कसं करावं तर. विमलबाई कर ना व, हे कोणीच करत नाहीत ना व कमेंटा. ना कोणीच लाईक देऊन नाही राहिले व, फक्त तोंड पाहायला येऊ राहिले. पक्के तोंड पायच आहेत व माय शिशीवरले लोक. लाजा शर्मा सोडल्या त्याईनं. लाजा शर्मा सोडल्या शिशीवरल्या लोकायनं. उतरत नाही खाली, लाईक कमेंट करत नाही. अव माय रसी भात खाल्ला थोडा. <laughs> काय माय रसी भात कोणता होय तो तुया माय रसी भात. आमटी भातच लय आवडते का तुम्हाले? काय ओ माय, एवढ्या लव एवढ्या लवकर का हो माय? काय हे लागलं होतं काय? एवढ्या पाच मिनिटं तर झाले आणि खाऊनही घेतला काय तो हा. दहा मिनिटं झाले आपल्याला येऊले. मला तर भूक लागते पण खाले मन नाही होत बाई. मामांग लय टेन्शन आहे. कधी टेन्शन दूर जाईन कधी नाही. कामावर लागल्याशिवाय टेन्शन दूर नाही जात आता. ओढ करा लागते म्हातारपणी काम करायची. करणं बिचारे कितीक वेळ झाला? तीन मिनिटं झाले तर केलेली कमेंट गेली वाटते माय. बापा रे वास.